ரெடி வந்து போடலாம் என்ன மீன் தான் புலிஸ் தான் जा हा किंवा म्हणता सगळ्यांना बेनिफिट आहे सगळ्या जाय सगळ्यांचं पर्सनल कोणाक आता हायन सांगलं तशें काय ना पण ओके आसल्यार एक बरी गजल आता अशो गाडयो रोमच ना एक जातले विषय बरो पण सगळ्यांच्या सहमतान जाऊन अशें म्हाका तरी ओके थँक्यू कॉफी मॅगी हे आम्ही करतात okay. त्याचबरोबर आता पोळू गेल्या आता पब्लीक आता येतात भर बो, भरपूर येतात म्हणजे टुरिस्ट बी येतात त्यांना सोय अशी पार्किंगची कायच ना त्यांची दूरदर्शा जाता म्हणजे पार्किंग असे प्रॉब्लेम झाल्या रेवीन रोमतात काय जर जर सारखे पार्किंग केले झाले एकदम उत्तम झालं लोकांची एक सोय बरी झाली आणि लोक खुश झाले पार्किंग मेळटा लोक टर्न जाता हून येतात पण पब्लिक हे रिटर्न आणि रिटन वच्या मागे किती एक हातून हा अशें एक डेव्हलप हे जाय आणि मेन म्हणजे कितें लोक भरता पळोवंक गेल्या लोक असो प्रचंड गर्दी जाता जाल्यार त्यांना पार्किंगचे कांयच ना मेन म्हणजे काय ना त्या बाईक सांगले जीत बाईक सांगले पार्किंग आम्ही गावावाले उलयता कोण गावावाले उलयता ते अगेन्स्ट उलयता ते पॉलिटिकल अलग ते पॉलिटिकल म्हणजे एक्ट्रा कोण आले ते करता लावपाची लावतात जर आमदार जर, जर एक आमदार जर बरो आहा व्यक्ती तो जर डेव्हलप करू जाल्यार तेका सकयल दामपची अशी हे पूण आम्ही ते आम्ही आमदारांना आमच्या बाईक सांगलेल्या तू डेव्हलप कर पार्किंग कर मेन तू हे ती प्रॉब्लेम सॉल्व कर पार्किंग झाल्यापूर आम्हाला सोपा सारखे साईड आमचे फर्स झाले पार्किंग झाल्या लोकांचे हाल जावचे ना दूर जावची ना असे एक मान्य आहे पोक गेल्या डॅवलप म्हणटा ती डॅव्हलप जायना पो जायना लोक हे लायता गावातले आम्ही उलयता गावत जितलेशे लोक असा पार्किंग आतां अलग अलग एक इश्यू काढतात आणि फेल करतात म्हणजे फेल करतात त्यांना ते कसले म्हणजे मेन किती काय डेव्हलपच जायना या भागांनी असे डाऊन पडलेले असं त्या खाती म्हणता एक पार्किंग ही झाल्या ते बरे जाऊ आणि बाईक आम्ही फुडाकार पुढाकार दिला तू करता म्हणून आस्वासन दिल्या करता म्हणून आणि बाईचे बाईचे जी बाईचे आमचो पूर्ण निर्णय हे काम विश्वास करतो तुमचे नाव कसे बाईल दोन भरगी ओके थँक्यू थो हंगाय रे ट्रॅफिक खूप दिसता संडे सांगू सोता तू आता ॲक्च्युली पोवच्या वर्षा प्रत्येक आमी वर्शा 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 एक एक बीच चेंज करता, करतात केरी बीचार बीचारांदरे वर्षा चिंत की मोर्जी बीचार मोर्जे बीचार पहिले की तसंच हे असा ट्राफिक जॅम असा हायन असं आयक की एक टुरिझम डिपार्टमेंटा थ्रू एक बरं हंग पार्किंग येत म्हणून पण एक बायटू हायन पहिलेले की पंचायत ते विरोध करता म्हणून पण ॲक्च्युली डेव्हलपमेंट जो असता पण तो कंटिन्युअस प्रोसेस असता तो ह्या आमदारांकडून करू किंवा प्रिव्हियस आमदार करून देखून काय ह्यांना फरक ना डेव्हलपमेंट जायच राहता पण मला एक वाईट दिसता की पंचायतीच्या मेंबरांनी चांनी हा त्याचा विरोध केला म्हणून सो हा मागला त्यांचेकडे की त्यांनी विरोध करचो न्हू कारण एका खतरी सपोर्ट करतो कारण जेणेकरून किती वाटतं की भायले जे लोक येतात पण ते म्हणजे आमचे नीज गोयकारच येतात ते असे चित्तात की आम्हाला एक सारखे बिचार आम्हाला सारखे नवप आणि बाकी पार्किंग बी खू मेळ शकतात ती पेडणे एरियेनंच मेळू शकता त्यानं सगळे लोक जो हो। जी की आता परवरी म्हणून मपसा माझ्या साइड बिचोली या साईडीन सगळं लोक हेडण्या करून किती पेडण्यातो टुरिझम ख्रॉन अप जाता माझी खैकची विनंती असा ह्या मोरजी पंचायती की प्लीज जो प्रोजेक्ट येतात पण हे प्लीज हेका सपोर्ट करचं कारण किती असा हा ऍक्च्युली खरं जर जर विरोध करतो आला विरोध करू येतो की हे जे डोंगर जे ते कितके कट केले त्यांक्च्युली यांच्या विरोध जाय की न्हू की हे पार्किंगेक की हा ह्यांना हंबल रिक्वेस्ट करता की ह्यांच्या प्लीज हे पार्किंगेक सपोर्ट करतो जेणेकरून लोकांचे हो ले, जे गाडयो हा ते सारखे रितीन पार्क केले गेले वयतले आणि जेणेकरून हेचो खरी रेवन्यू खरी टुरिझम डिपार्टमेंटात जाऊ स्थानिक कोणाकरी मेळटल जेणेकरून हे स्थानिक स्टॉल आहात त्यांचे हांकां खंय तरी इनकम जातलो सो मातसो प्लीज रिक्वेस्ट करता की मोर्जी पंचायती ह्याका सपोर्ट करतो आणि जे हिल कटींग जे जा जाता पळय ह्यांना मातसो विरोध करतो थँक्यू वेरी मच मिनिस्टर येऊन हा विजीट करून सुद्धा तुमकां कितें दिसता एक, एक लोकल म्हणून आणि कितें जावंक जाय अशें दिसता एज अ डेप्युटी सरपंच ऑफ मोरजे पंचायत म्हाका अशें दिसता की कारण कशें आसा हो जो भाग आसा पळय मोर्जे तेमवाड स्पेशली गेली वीस पंचवीस वर्सां हांगा दुर्लक्ष जाल्ल्या कारणान हो फाटी आसा आनी जी जेन्ना मिनिस्टर जावं आमदार ऑनरेबल जी जावं तुजो मिनिस्टर रोहन फोटोग्राफ येवन आमकां तेंच्यांनी एक्सप्लेन केल्लें की हांगा पार्कींग आसा जव कॉवर्किंग कोवर्किंग स्पेसाक माझ्या हिसपान खुपशा जणांचे ओब्जेक्शन असा पण पार्किंग कोणाचेच नासा थोडेशे जे मनीस असतात पण हा त्यांना खबर ना की कित्या खाती ते पार्किंग स्पेस जाय कारण कशा असा जे पार्किंग स्पेस जातो पण त्यांना अलॉंग विथ द ट टोटल हंगा टुरिझमूय वाढतो आज तुम्ही परिस्थिती पहिली असं स्वतःहून जेव्हा लावून गेला स्वतःच केलेलो सो स्वतः पहिला असलेली परिस्थिती की रस्त्याच्या दोनाय सडीन गाडियो लागतात आणि जे गाडयो टुरिस्ट नो सगळे लोकल आमचे जे लोकल स्पेशली जे असे म्हणणे असं जणट्यांचे की जे एप्रिल मे महिन्यातले उदक असं पण ते नवप खरंच बरं असतं आणि ते खऱ्यांनीच बरे असते ते, ते लोक बाबडे जे गोयात राहून तर त्यांना गोयचे बीच आणि असे कॉम्प्लिकेशन जाता जे ट्राफिक लाव गाडी लावपाक त्यांना पार्किंगेक स्पेस नसल्या कारणात त्यांना आज ही खूप दिक्कत जाता सो हा मागता ऑनरेबल मिनिस्टराकडे ऑनरेबल एम एल ए कडे हे मागता एज अ पंचायत पंच मेंबर म्हणून की आमच्या वाड्यार एक पार्किंग बरी व्हडली पार्किंग स्पेस जावची त्याचे करून की हो जो लोकलांक टुरिस्ट हो बीच फेमस पण असण जे लोकल येतात पण पार्किंग स्पेस गावची आणि जेव्हा ते पार्किंग स्पेस जाते पण जे आता एज्युकेशन घेतात ते पो शकतात की माझ्या फाटल्यान दोन्ही सायडीन गाडयो हो लावल्या हा किती जातात फक्त ट्राफिक पोलीस येतात में ते मेंटेन करतात जे मिनिस्टरक एम एल ए कॉल करतात ते धाडतात ट्राफिक पोलीस आणि ते मेन्टेन करतात पण सदांच सोल्युशन नू हे टेम्पररी सोल्युशन सो हे पर्मनंट सोल्युशन जर हा एक बऱ्यापैकी जो पार्किंग स्पेस त्यांच्यानी अलाउट केला पण टुरिझम हॉनरेबल टुरिझम मिनिस्टर लोक कसल्या बऱ्या गोष्टी लोकांचं सदच असतात पण ते लोकांक सदांच सजवून घेऊन त्यांना दाखवून बाबा व असा आमचा प्रपोजल असं असा आणि हा पार्किंग करतात त्याचा बेनिफीट लोकलांगूच जातो हे नी हा पार्किंग स्पेस झाली म्हणून कोणांत तरी बेनिफीट भयल्यांक थोडे एन जी ओज असतात पण ते करतात की सदांच लोकांना कसली बरी गजा जाऊच्या टायमार सदांच अशा सांगा की हजो बेनिफीट कोणाक तरी दुसऱ्याच जातो पण आम्ही हांव हांगा जल्माक येला या वाड्या म्हाका खबर आसा की हांगा कितको प्रोब्लम फेस जाता हा आता कसे असा लोकल हा शोप एक परमनंट सोल्युशन काढून जेन्ना मिनिस्टरान सांगला की आपण पर्मनंट एक सोल्युशन दितलो एक पार्किंग स्पेस बरो कॉन्सेप्ट असा अलोंग वीथ द टुरिजम टटलांक आम्ही वांगडा घेवन वयतात टटलाचोय त्यांच्यानी आसपाव केला कारण हांगा इंटरनॅशनल येता येतात बीच हो सगळ्यात फेमस बीच जे फेरीबोट असले पण त्या टायमार सगळ्यात पहिले जर मांद्रे कॉन्स्टिट्युंसीत दोन बीच फेमस आलेले एक मोर्चे आणि एक आरंबोल आई जर ते बीच टिकोवून दुकू जर आणि जो ब्रेड अँड बटर जर टिकवून जाय जर त्यांना एकूच ऑप्शन हंगा पार्किंग बहुत खूप गरजेची असा जर दर पार्किंग जरी जर दर कोणाचा ऑपोज असंक सजमोग घालवाची सरकारन त्यांना धाडपे त्यांना सजमकप प्रयत्न दिसता की पंचायत दुर्लक्ष करता पण आज कशा पार्किंग हो मेजर इश्यू जर तुम्ही बार्देशात जाऊ आखी साऊथात जर वशात जर सगळ्याकडे पार्किंग प्रॉपर पार्किंग असा अलाँग विथ द पार्किंग नीड अ आमचे टॉयलेट आयज पय आज ही परिस्थिती आज जे टॉयलेट आसात पय ते परमनंट ना टेम्पररी असा आणि ते सारखे जर करतले जाल्यार लोकांचे सपोर्ट आसप गरजेचे आसा गर जर लोकांनी बेस्टा कसल्याही जर ओपोज केला तिथून काही अर्थ नची भावा भहिणां जी आमच्या बिचोलेच्यान असू जीएमच्या कॉन्स्टिट्युन्सीन असू जिचोली ऑनरेबल मिनिस्टरच्या कॉन्स्टिट्युन्सीत असू चोडशी नू साखळे वायप बिचोली आणि नॉर्थाचे जे लोक आसात पळय हो बीच प्रिफर करता कारण बीच शेलो हंगाल तुका वन ऑफ द सेफस्ट बीच हा लोकांकडे मागता की लोकांनी हा येऊचे लोकांनी आपली प्रतिक्रिया दिवची की पार्किंग हा किती गरजेची असा हे सांगून हा द्यव बरं करू म्हणत नाही